जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर मोहिते पाटील यांचे विरोधक सक्रिय झाले आहेत. करमाळ्याचे माजी आमदार संजयमामा शिंदे आणि भाजप नेत्या रश्मी बागल यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची शिष्टाई यशस्वी ठरल्याचं बोललं जात आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट व पंचायत समितीच्या एकशे छत्तीस जागा दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणे घड्याळ या चिन्हावर लढवणार आहेत. जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व पुन्हा मोहिते पाटील यांच्याकडे जाण्याची शक्यता वाढल्यानं त्यांचे विरोधक पर्यायी आघाडी उभारण्याच्या हालचालीत आहेत. मोहिते पाटील यांचे कट्टर विरोधक असलेले संजयमामा शिंदे आणि त्यांच्या करमाळ्यातील राजकीय विरोधक रश्मी बागल यांना एकत्र आणण्यासाठी पालकमंत्री गोरे यांनी पुढाकार घेतला. सोलापुरातील एका हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत आगामी निवडणुका एकत्र लढवण्यावर दोघांमध्ये एकमत झाल्याची चर्चा आहे. करमाळ्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या जागा वाटपाबाबत निर्णय दोन दिवसात होण्याची शक्यता आहे.